मी म्हणून म्हणतो डेफर्ड लाईव्ह करूया आपण.
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून, खरी आहे ना?
मी आता ते रेफर करून घेतो मग, कारण मग आत्ता आता मी करतो एक दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात.
तो ते किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
आम्ही गाडीमध्येच ट्राय करतोय, गाडीमध्ये, कारण घरी नाही भेटा, घरी त्यांचा मुलगा नाही सर, आपण गाडीमध्ये सातव्या मजल्यावर त्यांचा क्लास, काळ्या ग्लासेसचा क्लास आहे, आपण त्यांना करूया.
आणि मी काय वेगळा काय वाईट बोलू पण बोलत पण नाही होती. मी फक्त इतका बोलत होती की म- को- न्यायाधीशच्या न्यायालयाच्या आणि माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद, फक्त इतका मी बोलत होती.
कारण कारण त्यांचं ऑलरेडी चाललंय ते लोकांचं आता डिस्टर्बिंग मध्ये त्यांचे म्हणाले आता
आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे, तो त्या प्रे प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली.
आता काय बोलणार, आता बोलणार काय म्हणताय?
आणि माझ्याकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे, सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे.
पण
मी ती त्या दाखवण्यासाठी अं, दाखवू शकते.
अ, त्यांनी जी पोस्ट केलेली आहे, एक मिनिट, त्याचंच आहे का इंस्टाग्रामचं?
नहीं, उसका अकाउंट नहीं है.
तो कोणी त्याच्याकडनं करवून घेतले का ती पोस्ट?
पता नहीं क्या करवाया है, क्या नहीं करवाया. मी मी बघितली पण नाही आहे ते पोस्ट, बघितली पण नाही आहे मी.
साडेसहा ते पावणे दरम्यान. अजून एक दोन मजदूर बाकी आहेत दरम्यान. हा, अजून दोन मजदूर बाकी आहेत, जयंतचा आणि
मला पण पाठवा कोणती पोस्ट आहे, काय आहे.
त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी अ, वाईट शब्द अ, म्हटलेले आहेत, लिहिलेले आहेत.
एक झालं की त्यांना मी बसून
कोई बात नहीं, मेरा बेटा है. पति इतना कर रहा, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
डेफर्ड करतोय मी आता, डेफर्ड लाईव्ह.